एका तलावात दोन बेडूक राहत होते. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आणि त्या तलावातील पाणी आटून गेले. त्यामुळे ते बेडूक पाण्याच्या शोधात बाहेर पडतात. रस्त्यात त्यांना एक विहीर सापडते. त्यातील एक बेडूक म्हणतो,
मित्रा, आपण या विहिरीत उड्या मारूया आणि इथेच राहूया. बघ, ही विहीर पाण्याने तुडुंब भरलेली आहे.
दुसरा बेडूक थोडा विचार करतो आणि मग म्हणतो,
मित्रा, तू बोलतो ते बरोबर आहे, पण ह्या विहिरीतलेही त्या तळाव्यासारखे पाणी आटून गेल्यानंतर आपण विहिरीतून बाहेर कसे बरे येणार?
हा, ह्या गोष्टीचा तर मी विचारच नाही केला. तू बरोबर बोलत आहे. चल, आपण इथून निघून जाऊया.
शिकवण: कुठलीही गोष्ट पूर्ण विचार केल्याशिवाय करू नये.